छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, आई जिजाऊ माता की, महात्मा फुले सावित्रीबाई की, आंबेडकर बाबां की. या आजच्या शेतकरी मेळाव्याच्या संदर्भामध्ये मी मागचं काय आता सगळं सांगितलेलं आहे, आपल्याला सगळं माहिती आहे. रामभाऊ शेठ बोलायचं का तुम्हाला? नाही बोला की. अहो मी शेतकरीच आहे. ठीक आहे, मागच्या वेळेस मी वा झालं आपलं व्हॉट्सअप इकडं तिकडं तेव्हा नव्हतो, पण जे चुकीचं आहे ते मी कधीच पाठीशी घालीत नाही, जे खरं आहे त्याच्या मागे मी उभा राहतो, म्हणून मी आज या माईकवर उभा आहे. आज मला एवढंच सांगायचंय, आपल्या जुन्नर तालुक्याची रचना पहा, हा चार धरणं आपली लोक विस्थापित झाली, बिचारी विस्थापित झाली. चार धरणांमुळे आज हे पाणी तालुक्यामध्ये फिरलं. वाडवडिलांची म्हणजे वल्लभशेठ असतील, यशवंतराव चव्हाण असतील किंवा शेरकर असतील, दादा असतील काळे साहेब, ह्या सर्व जुन्या मंडळींनी जे काय केलं त्याची ही भौगोलिक जुन्नर तालुक्याची परिस्थिती. आज आपल्याकडं शेतकरी कांदा असू, ऊस असू, केळी असू, तरकारी असू, ह्या सगळ्यांनी सुजलाम सुफला आहे. म्हणून या आणि जुन्नर तालुका आणि पुण्यात महाराष्ट्रामध्ये आपण चौकामध्ये आहोत, नाशिकजवळ, पुण्याजवळ, मुंबईजवळ, नगर कल्याणजवळ, म्हणून ह्या रचनाच अशी तालुक्याची आहे. त्यामुळं आपण जे पिकवलं ते आपल्या इथंच विकलं जातं. म्हणून दादांनी किंवा शेरकर बाबांनी कारखान्याचा घाट घातला आणि ही बाजार समिती आणि कारखाना या ठिकाणी उभा केला. त्या मंडळींना मी दादांना व शिवाजी दादांना आणि निवृत्ती शेटका प्रणाम करतो का तुमचे हे पुढचे विजन होतं ते तुम्ही दिलं, म्हणून आम्ही या ठिकाणी आज सुखी आहे. आज या तालुक्यामध्ये टोमॅटो मार्केट नारंगावला भरतं, भाजी मार्केट उतूरला भरतं, कांदा मार्केट आळेफाट्याला भरतं आणि बाजार गायचा मार्केट आळेफाट्याला भरतं आणि गुरांचा बाजार बेल्हेला भरतो, जुन्नरला सुद्धा कांदा मार्केट भरतं. हे भरत असताना आज तालुक्यामध्ये आज जर पाहिलं तर तुम्ही जे रोप लावले ते दादांनी लावले, हे जरी वारसा हक्काने थोडं आले यांना त्या ठिकाणी आज ह्या भ्रष्टाचारामुळे राहायची कुठलीही त्या ठिकाणी त्यांची नैतिकता नाही आहे, असं मी या ठिकाणी त्यांचा जाहीर निषेध करतो. मला एक सांगायचं आहे का ह्या मार्केटमध्ये आळा नारंगावच्या जी काय जागा खरेदी झाली त्या जागे खरेदीमध्ये आज तुम्ही पहा बीडहून लोक येतात, पार सोलापूरहून येतात, नाशिकहून येतात, टोमॅटो घेऊन येतात, कांदा घेऊन येतात.
तीच जागा जर अजून येडगाव किंवा बाकीच्या ग्रामपंचायत ग्राम म्हणजे गायरान द्यायला तयार होत्या, इतक्या लांबून ती लोक येत नारंगावला येतात, तर नारंगावून जुन्नर किंवा वडद किंवा येडगाव असन त्या ठिकाणी काय आले नसते का? आलेच असते ना. त्यावेळेस तर तुम्हाला भाडेचा तो गायरान जवळजवळ सरकारी गायरान मिळालं असतं, तुम्ही ते सुद्धा कॅन्सल केलं, त्याला महत्त्व दिलं नाही. आणि ह्या दहा अकरा कोटीच्या जागेच्या व्यवहारामध्ये आज तुम्ही अठ्ठावीस कोटी होतो व्यवहार निवडून घातला. अरे माझं तर तुम्हाला चॅलेंज आहे ह्या सभापतींना. तसं पाहिलं तर ग्रामपंचायत असन, सोसायटी असन, व्यापारी असतील, ही सर्व आपली माय लेकरं ह्या तालुक्याच्या ह्या शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीतली ही सर्व लेकरं आहेत. ग्रामपंचायतीचे आपले चार संचालक असतात, सोसायटीचे नऊ असतात, व्यापारी वर्गाचे ती दोन दोन असतात आणि पणनचे एक असतो. अशी ही रचना आहे. ही सुरुवात सुद्धा सर्व जी माय लेकरं आहेत, पंचायतीचे सरपंच असतील, उपसरपंच असतील, ग्रामपंचायत सदस्य असतील, सर्व सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सेक्रेटरी आणि सर्व सदस्य असतील. आज आपण त्यांना नाव ठेवू शकत नाही. त्यांनी जे काय निवड केली आपण ती निवड सगळ्यांनी केली, त्या पद्धतीने ते झालं. पण आज जो खरा अर्थाने त्या तिकडे भोंगळ कारभार जो चाललेला आहे, त्या जो अठ्ठावीस कोटीचा खरेदीचा व्यवहार आहे, परत त्याला चाळीस लाख रुपये आज तुम्ही कागदाला खर्च केला. मी तो निषेध करतो त्या व्यवहाराचा. आणि तुम्हाला इथं सांगतो, जर पंचवीस कोटीला संजय काळेंनी परत जमीन जर घेतली, तुम्हाला सांगतो या तालुक्याच्या वतीने आम्ही सगळ्यांचं पै ना पै गोळा करून जेवढे पैसे जास्त गेलेत तेवढे पैसे हा नेताजी डोके गोळा करून तुम्हाला देईन. एक रुपया बाजार समितीला खर्च नाही. फक्त त्यांनी पंचवीस कोटीला ती जागा घ्यावा आणि त्यांनी ती जागा ठेवून घ्यावा. त्यांना मला कर्ज लागलं ना तर आपल्या तालुक्यात भरपूर संस्था आहे, तुम्हाला काय कर्ज लागलं तर कर्ज सुद्धा देऊ. अशा पद्धतीने त्यांना आव्हान करतो. आणि कोट दीड कोटी रुपये जर घालायची पाळी आली वाणी साहेब, माझ्या सुद्धा एकटा घालीन. जर खरंच ते जर शिवाजी दादांचे माळा पुत्र आहेत ना, शिवाजी महाराजांच्या जन्मात जन्मलेत ना, त्यांनी फक्त पंचवीस कोटीला जागा घ्यावा. राहिलेले पैसे आम्ही सर्व व्यासपीठावर बसलेले तुमच्या का भीक मागू, शेतकऱ्यांचा रुप रुपये गोळा करू आणि ते पैसे मार्केट कमिटीला देऊ. फक्त पंचवीस कोटी रुपये त्यांनी ती जमी घ्यावा आणि बैठकीला बसावा. त्याच्यापेक्षा जर काय कमी करायचं असेल तरी आम्ही हे करू. अशा पद्धतीने चुकीचं नाही आहे साहेब. त्यांनी जर स्वतः ठेवा ना, स्वतः अहो, माझं म्हणणं आहे, त्यांनी स्वतः काही नैतिक जागेवर ठेवून करावा ना. त्याला काय आहे बोलायला, काय होत? व्यवहार त्यांनी केलाय ना. माझं पण म्हणणं आहे ना, मी शेतकरी आहे, ठेवा ना त्यांनी. आम्ही बाकीचे सगळे गोळा करून बाकीचे जर पंचायत याला बाजार समितीला जर तोटा आला ना, बाकीचे पैसे आम्ही घालतो ना, काय हरकत आहे वाणी साहेब? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.